City News, वसा जनसेवेचा.
काळविटाची शिकार करून मांस विक्री करण्यात येत असल्याची माहिती बुलढाणा वन विभागाला मिळताच त्यांनी शेळगाव आटोळ ते अंचरवाडी शिवारात धाव घेतली. यावेळी रस्त्यावरील एका शेतात काळविटाचे मांस विक्री सुरू असल्याचे निदर्शनास आले. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना पाहताच शिकारी शेजारील मका पिकात फरार झाले. शिकारी जाळ्यात फसलेच नाही. ही कारवाई 24 ऑगस्ट रोजी करण्यात आली. घटनास्थळावरून एक कापलेला व एक जिवंत काळवीट, एक मोटरसायकल व 4 चमडे व शिकारीचे साहित्य जप्त करण्यात आले. बुलढाणा वन परिक्षेत्रातील शेळगाव आटोळ ते अंचरवाडी रस्त्याजवळ एका शेताला लागून काळविटाची शिकार करून मांस विक्री करण्यात येत असल्याची गुप्त माहिती वन विभागाला मिळताच DFO Saroj Gawas, ACF Vaibhav Kakade यांच्या मार्गदर्शनाखाली बुलढाणा RFO Sunil Wakode यांनी वनपाल मोहसिन खान, वनरक्षक गजानन पोटे, समाधान झोटे, वनमजूर प्रवीण सोनुने, पवन मुळे यांनी रवाना केले. घटनास्थळी काही जण काळविटाची शिकार करून मांस विक्री करीत असल्याचे दिसून आले. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना पाहताच शिकारी घटनास्थळावरून बाजूच्या मका पिकात फरार झाले. यावेळी कर्मचाऱ्यांनी पंचनामा करून शिकारीसाठी वापरण्यात आलेले साहित्य जप्त केले. अज्ञात शिकाऱ्याविरुद्ध वन्यजीव संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा तपास सुरू असल्याची माहिती RFO Sunil Wakode यांनी 24 ऑगस्टला रात्री 9 वाजेच्या सुमारास दिली आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.